भूकंप आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन. खालीलप्रमाणे काळजी घ्यावी. 1. अफवांवर विश्वास ठेवू नका. शासनाच्या अधिकृत वाहिनीद्वारे भूकंपविषयक अधिकृत माहिती मिळावा. 2. तुम्ही घर बांधत असलेल्या क्षेत्राच्या भूकंप प्रवणतेबद्दल माहिती करून घ्या व मानांकानुसार तुमच्या घराचे बांधकाम करा वा आवश्यक ते बदल करून घ्या. 3. तुमच्या घराचे आरेखन, नकाशे भविष्यातील उपाययोजनासाठी जपून ठेवा. 4. भिंतीला, छताच्या पतास्तरता तडे गेले असल्यास ते त्वरित दुरुस्त करून घ्या. 5. कपाटे भिंतीसोबत सुरक्षित बांधून ठेवा व जड वस्तू कपाटाच्या खालच्या कप्प्यामध्ये ठेवा, जेणेकरून भूकंपादरम्यान कपाटे खाली होऊन हानी व इजा होणार नाही. 6. सुरक्षितता तसेच जीव वाचवण्याच्या दृष्टीने आपत्कालीन वस्तुसंच तयार ठेवा. 7. कुटुंबासाठी आपत्कालीन संपर्क व्यवस्था व संकटसमयी सुरक्षित बाहेर जाण्याचा आराखडा तयार ठेवा. 8. वाहनामध्ये असाल तर वाहन जागीच थांबवा व भूकंप थांबेपर्यंत वाहनातच थांबा. 9. ड्रॉप कव्हर होल्ड म्हणजे खाली पडा, स्वतःला संरक्षित करा, स्थिर वस्तूला घट्ट पकडा. 10. भूकंपाच्या वेळी टेबलाचा आश्रय घ्या. हाताने डोके झाका व भूकंपाची कंपने थांबेपर्यंत टेबल धरून ठेवा. 11. भूकंपाच्या वेळी शांत रहा, घाबरून जाऊ नका. त्वरित बाहेर पडणे शक्य नसल्यास घरात, कार्यालयात सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या. शक्य असल्यास मोकळ्या जागेत जा. 12. पुराचा, समुद्राच्या उंच लाटेचा धोका, तीव्र उतार, डोंगर पाया, दरड प्रवण क्षेत्र अशा धोकादायक ठिकाणी तसेच भराव टाकून विकसित केलेल्या भागात बांधकाम करणे टाळा. 13. भूकंपादरम्यान किंवा नंतर कोणत्याही प्रकारच्या अग्निजन्य वस्तूंचा वापर टाळा. तुटलेल्या गॅस पाईपलाईन, वीज वाहिनी यांपासून दूर रहा. 14. भूकंपामुळे संभावित धोक्यांबद्दल कुटुंबातल्या सर्वांना माहिती द्या.